श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. काल गुरुवारच्या मार्गशीर्षच्या महिन्याचा शेवटचा गुरुवार होता. सगळ्यांचे उद्यापन झालेच असेल आणि सगळ्यांनी आज उत्तर पूजा केली असेल, नसेल केली त्यांनी सांगते की ज्यांना इच्छा आहे की शुक्रवार आहे म्हणून घरातली पूजा उचलायची नाही त्यांनी नाही उचलली तरी चालेल. ज्यांना उचलायची इच्छा आहे त्यांनी उचलली तरी चालेल, काही नाही. त्यातलं जे पाणी आहे ते तुम्ही झाडाला घाला, त्यातली जी फुलं आहेत ते एखाद्या शेतामध्ये टाका, त्यातलं जे धान्य आहे ते तुम्ही थोडंसं पक्ष्यांना घाला, बाकीचं रोजच्या धान्यामध्ये मिक्स करा. आणि बाकी तर लक्ष्मीचा फोटो, मूर्ती जे असेल ते आपण देवघरात ठेवू शकतो. जे काही ठेवलं आहे ते देवघरात ठेवू शकतो. तो नारळ शक्यतो तुम्ही पुन्हा घरामध्ये तुमच्या रोजच्या ह्याच्यामध्ये आपला मंगल कलश असतो त्यामध्ये ठेवू शकता किंवा विसर्जित करू शकता किंवा त्याचं शेतामध्ये झाडही लावू शकता. आता आजचा खास व्हिडिओ मी घेऊन आलेले आहे भोगीसाठी. भोगी आहे चौदा तारखेला, धनुर्मास समाप्ती आहे या दिवशी, विनायक चतुर्थी आहे. सूर्याचा मकर राशीत प्रवेश उत्तरार्ध रात्री दोन वाजून बेचाळीस मिनिटांनी होत आहे. यल्लम्मा देवीची यात्रा देखील या दिवशी आहे. असा हा सुंदर दिवस आहे. या दिवशी आपल्याला काय काय करायचे आहे, भोगी, मकर संक्रांत आणि किंक्रांत हे तीन दिवस अतिशय आनंदाचे दिवस म्हणून आपल्याला साजरे करायचे असतात. या तिन्ही दिवसाचा थोडक्यात एकच अर्थ आहे की सगळ्या वाईट गोष्टी विसरा, सगळं दुःख विसरा आणि कुणी कुणाशी तुमची कटुता असेल तर ती सगळी सोडून द्या आणि पुन्हा एकदा नव्याने नाती जोडून नव्याने तुम्ही चांगला संसार असेल, चांगली नाती असतील, भाऊ बहिणीचं असेल, कोणाचंही असेल, सगळं काही मागचं सोडून पुन्हा नव्याने जगायला सुरुवात करा. असं आपल्याला हे दोन्ही तिन्ही सण शिकवतात. आता भोगी याचे दोन अर्थ होतात बघा. भोग म्हणजे देवाला दाखवला जाणारा नैवेद्य, ह्यालाही भोग म्हणतात. आणि मागचे भोग, माझ्या कर्माचे भोग, कुठल्या जन्मीचे भोग फेडतेय मी किंवा कुठल्या जन्माचे भोग फेडतोय मी, असं आपण नेहमीच ऐकतो. हे वाक्य आपल्या कानात नेहमीच येतं. आपण स्वतःही कधीतरी म्हणतो की काय चाललंय माझ्या आयुष्यात, कशाचे भोग भोगतेय मी, तर त्यालाही भोगी असं देखील म्हटलं जातं. तर हे भोग संपावेत म्हणून काही गोष्टी मी तुम्हाला सांगणार सांगणार आहे आणि थोडीशी सणाची माहिती देखील तुम्हाला मी देणार आहे. तर बघूया संक्रांतीच्या आधी येते, म्हणजे संक्रांत आहे पंधरा तारखेला आणि भोगी आहे चौदा तारखेला. संस्कृती, परंपरा ह्याचे स्मरण आजकाल विस्मरणात होत आहे आणि भोगी हा सण बरेच जण विसरत चालले आहेत. फक्त संक्रांत पोळ्या करून साजरा करतात साजरी करतात, मात्र असं करू नका. भोगी हा आपला महाराष्ट्रीयन आणि पारंपरिक सण आहे, त्या सणाचा विसर तुम्ही पडून देऊ नका. हा सण अत्यंत आनंदाचा आहे. या दिवशी तुम्हाला लवकर उठायचे आहे, आंघोळीच्या पाण्यामध्ये तीळ घालायचे आहेत आणि स्वच्छ आंघोळ करायची आहे, घर स्वच्छ करायचे आहे आणि त्यानंतर तांब्याच्या एका तांब्यामध्ये तुम्हाला पाणी, लाल चंदन, लाल अक्षता म्हणजे कुंकवाने के लाल केलेल्या अक्षता, लाल फूल आणि लाल मिरचीचे दाणे असं वाहू असं सगळं टाकून तुम्हाला सूर्याला अर्घ्य चढवायचं आहे आणि सूर्याला नमस्कार करून प्रार्थना करायची आहे. बघा, सगळ्या देवांना आपण मूर्ती रूपात बघतो, मात्र सूर्य आणि चंद्र हे असे दोन देव आहेत ज्यांना आपण प्रत्यक्ष रूपात म्हणजे प्रत्यक्ष स्वरूप स्वरूपात बघू शकतो. म्हणून त्यांची केलेली उपासना, सूर्यदेवांची आणि चंद्रदेवांची केलेली उपासना ही कधीही वाया जात नाही. तसं तर रोजच सूर्याला जल चढवावे, पण काही लोकांना नसेल जमत तर किमान रविवारी भोगी, संक्रांत आणि किंक्रांत या तिन्ही दिवशी सूर्याला जल जरूर अर्पण करावे. लाल चंदन तुम्हाला ज्या जिथे देवाचे सामान मिळते तिथे तुम्हाला मिळून जाईल, तर तुम्ही भोगी दिवशी हे उपाय नक्की करायचे आहेत. याने तुमच्या मागचे भोग संपतात. दुसरी गोष्ट म्हणजे आंघोळीच्या पाण्यामध्ये तीळ तर घालायचेच आहेत, शिवाय स्त्रियांनी आणि पुरुषांनी, मुलींनी, छोटी बाळं असतील त्यांनाही या दिवशी डोक्यावरून स्नान घालायचे आहे. या दिवशी कुणीही डोकं धुवायला चुकवायचं नाही. वार आहे रविवार, त्यामुळे डोकं धुवायला काही हरकतही नाही. पाण्यामध्ये थोडीशी हळद आणि थोडेसे तीळ घालायचे आहेत आणि तुम्हाला डोक्यावरून स्नान करायचे आहेत. असं म्हणतात की म्हटलं जातं, म्हणजे पूर्वीच्या आपल्या आजी वगैरे सगळं सांगत असतात की केस धुतले या दिवशी की आपल्या मागचे भोग संपतात. असू दे, कुणी याला अंधश्रद्धा म्हणेल, कुणी याला परंपरा म्हणेल, मी याला परंपरा म्हणते की आपल्याला जुन्या लोकांनी सांगितलेल्या काही गोष्टींमागे काहीतरी तथ्य असतं, म्हणून आपण त्या गोष्टी पाळतो. म्हणून ज्यांना पटत आहे त्यांनी करा, बाकीच्यांनी नाही केलं तरी चालेल. दुसरी गोष्ट म्हणजे मागचे भोग संपावेत म्हणून या दिवशी तुम्हाला देवाजवळ एक दिवा लावायचा आहे. हा दिवा तुम्ही सकाळीही लावू शकता आणि संध्याकाळी लावू शकता. हा दिवा तुम्ही कणकेचा दिवा तयार करायचा आहे, ज्यामध्ये मीठ घालायचं नाहीये, घट्ट कणिक मळायची आहे, दिव्याचा आकार त्याला द्यायचा आहे, त्यामध्ये मोहरीचंच तेल घालायचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला काळे तीळ घालायचे आहेत. काळे तीळ घालून तुम्हाला त्यामध्ये थोडंसं लाल चंदन किंवा लाल कुंकू घालायचं आहे आणि हा दिवा देवासमोर प्रज्वलित करायचा आहे. तुम्हाला भोगीच्या दिवशी दिवसभरात जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही हा दिवा लावू शकता. या दिव्याच्या खाली अक्षतांचं आसन द्यायचं आहे आणि हा दिवा लावल्यानंतर तुम्हाला ओम घृणी सूर्याय नमः, ओम घृणी सूर्याय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा किंवा अकरा एकवीस एक्कावन्न वेळा जप करायचा आहे. हा एक प्रकारचं दीपदान तुम्हाला या दिवशी करायचं आहे. यामुळे तुमच्या मागचे वाईट दुःख भोग संपून जातात आणि त्यानंतर तुम्हाला हा दिवा उचलून सूर्यनारायणाला ओवाळून तुम्हाला हा दिवा जेव्हा प्रज्वलित जेव्हा होईल म्हणजे प्रज्वलितचा शांत होईल तोपर्यंत तुम्हाला सूर्याखाली ठेवायचा आहे. जर दिवसा केलं तर रात्री केलं तर देवापाशीच ठेवा. आणि जेव्हा हा दिवा शांत होईल दिवा नंतर तुम्हाला सूर्याजवळ आणि देवाजवळ प्रार्थना करायची आहे. तुमच्या सध्याच्या ज्या अडचणी आहेत ज्या तुम्ही खूप सहन करत आहात, कुठलंही दुःख असू दे, मुलांव्यतिरिक्त किंवा मुलांचं असू दे, तुमचं असू दे, स्वतःचं असू दे, ते तुम्हाला बोलून दाखवायचं आहे आणि तुम्हाला त्याबद्दल देवाजवळ प्रार्थना करायची आहे की माझ्या आयुष्यातले हे भोग देवा नक्की सरू दे आणि मला हे वर्ष दोन हजार चोवीस मधला हा पहिलाच सण आहे भोगी, मला हे वर्ष चांगले जाऊ दे अशी देवाजवळ प्रार्थना करायची आहे. या दिवशी स्त्रिया अलंकार घालतात, माहेरी येतात आणि मिक्स भाजीची प्रथा या दिवशी आहे, ज्यामध्ये तुम्हाला मिक्स भाजीमध्ये जसं की पावटा, वाल, ओला वाटाणा, हरभरा, कांद्याची पात, शेवग्याच्या शेंगा, बटाटा, फ्लॉवर, गाजर. याचा अर्थ काय की आपल्या पोटामध्ये थंडीमध्ये ऋतूमध्ये येणाऱ्या सगळ्या भाज्या पोटात जावात एवढाच याचा उद्देश असतो. आणि बाजरीच्या भाकरीला भरपूर सारे लावलेले तीळ तुम्हाला या दिवशी खायचे आहेत. त्याच्यावर लोणी, आमच्याकडे बाजरीच्या भाकरीवर या दिवशी लोणी खाल्ले जाते. आठवणीनं भाकरी, एक केलेली भाकरी, त्याच्यावर लोणी तूप काही लावू नका, त्याच्यावर थोडीशी भाज थोडीशी भाजी आणि भात हे तुम्हाला गाईला या दिवशी आठवणीने घालायचे आहे. हा तुमच्यासाठी एक मोठा उपाय आहे आणि गाईला नमस्कार करायचा आहे. हा सुद्धा केलेला एक उपाय तुमच्या आयुष्यामध्ये भरपूर सारे बदल आणतात आणि भरपूर साऱ्या गोष्टी तुमच्या आयुष्यात चांगल्या घडतात. भाजीचे या दिवशी सुगड वाण पूजा कशी करतात ते मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेन. नवीन वर्ष आहे, तुम्हाला या दिवशी कधीही देवालाही आपल्या घरामध्ये भोग म्हणजे नैवेद्य दाखवायचा असतो, सूर्याला नैवेद्य दाखवायचा असतो. घरातल्या वास्तुपुरुष जिथं असेल, भाड्याच्या घरात असतात त्यांनी नाही, मात्र स्वतःच्या घरामध्ये जिथं वास्तुपुरुष तुमचा आहे त्या वास्तुपुरुषालाही नैवेद्य दाखवायचा आहे. आणि गाईसाठी म्हणजे गोग्रास एक काढायचा आहे. ज्यांच्या इथे गाय उपलब्ध नाही त्यांनी हा घास, छोटीशी भाकरी, एवढीशी भाकरी करा, त्याच्यावर हा सगळा नैवेद्य ठेवा आणि गॅलरीत बाहेर कुठेही ठेवून द्या, कुठल्याही पशुपक्षाने खाल्लं तरीही चालेल. या दिवशी असं म्हटलं जातं की सं संक्रासूर आणि निसासूर या दोन राक्षसांचा वध देवीने केला होता आणि त्यांचे जे भोग होते त्यांच्या भोगाचे कर्म, कर्माचे भोग त्यांचे संपले होते. या दिवशी त्यांनी खूप वाईट कृत्य केल्यामुळे देवीने त्यांचा वध केला होता आणि त्यामुळे आपल्याला हा सण साजरा करायचा असतो. या दिवशी घरामध्ये प्रसन्नता ठेवावी आणि नैवेद्य जरूर दाखवावा.
कुठे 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 या सणाला पोंगल म्हटले जाते, कुठे लोहरी म्हटले जाते, तर कुठे उत्तनारायण म्हटले जाते. व त्याचप्रमाणे या दिवशी आपल्याला काय करायचं आहे तर वाईट गुणांचा नाश करायचा आहे. आपल्या अंगातले दुर्गुण नाहीसे व्हावेत यासाठी आपल्याला संकल्प करायचा आहे. वाईट शक्ती तुम्हाला या दिवशी, वाईट शक्ती, वाईट सवयी, वाईट गोष्टी तुम्हाला तुमच्यातून घालवायच्या आहेत, म्हणजे तुमच्या मागचे भोग आपोआपच कमी होतील. अशी ही भोगीची माहिती किंवा भोगीच्या सणाची माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. तुमच्या इथे अजून वेगळं काय करतात हेही मला सांगा. आणि व्हिडिओ आवडला असल्यास कृपया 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 व्हिडिओला लाईक केल्याशिवाय जाऊ नका. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेलचं ऑलचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझा प्रत्येक नवीन व्हिडिओ बघायला मिळेल. आपले इंस्टाग्रामवर आणि फेसबुकवर दोन्हीकडेही Indian mom Sunetra आणि सुनेत्रा देशपांडे या नावाने फेसबुक पेजसुद्धा आहे, तिथेही तुम्ही मला फॉलो करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.